Welcome back to my new blog. आता मी नवीन ब्लॉग स्टार्ट करत आहे इथून.
चालते पण घे.
हाय करा, हाय करा.
हाय. तिकडे घे तिला पण. गावावर हाय बोललो तर.
युट्यूबची पब्लिक बोलेल. छोटे मोठे.
कोण आहे? मोठे पण आहेत आपल्याकडे. हा, आमच्यावर मोठे मोठे पण आहेत. हे बघा, अय हा बघा, हा आमच्यावर मोठा मोठे आहे.
आवाज आवाज.
ते हे दोन दिसतात का? बाकी ही सगळी चिल्लर पार्टी.
हम्म.
हे बघा, हा त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा आहे.
हे आमचे लोक आमचा काय काय
हा बघा, हा हा मोठ्या.
वाव, तो जाम मस्त आहे.
छान मिळा आहे. हो.
ए घ्या.
ए इकडे नको ठेवू.
मग कुठे ठेवू?
तिकडे राहू दे. त्या तिकडे ठेव जा.
नाही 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 नाही, चपाती करू का तुला?
कोपऱ्यात. गॅसवरच करायचं ना?
खतरनाक सामान लागतं.
दोन पोरी चपात्या लाटतात.
हाय काय करता?
काकांनी काकांची व्हिडिओ बघ.
तिकडे नेता व्हिडिओला करायला.
नको तिकडे, पप्पा शिव्या घालतील मला.
त्यांची पहिली व्हिडिओ आली पाहिजे. आपली काय, आपली रोजची व्हिडिओ आहे.
एक नंबर तुझी. मम्मी हाय कर.
बाय.
टाटा.
मामी जेवण करते.
रिॲक्शन वेगळी कर.
ही म्हणा माझी मामी आहे, सांग.
आम्ही आता कामातच आहे.
तुझा आवाज गेला तो आता.
दे ते चिंपट आणून देऊ काय?
पटकन लाट, पाचच राहिले.
पाचच राहिलाच, पटकन लाटा.
मशीन आहे माझ्याकडे. मामी म्हणा वाटाण्याला फोडणी घालते वाटाण्याच्या भाजीला, असं सांग.
हाय.
हे नमक.
हा, मामीचं काय टेन्शन. तुमचं झालं की सांगा, पत्ती केली या.
अरे अजून ताट ना भेटला.
भेटलाय तर बघ ना, मामा देतोय. ए पप्पा आले ना तो ओरडली तिथं बसलीस तर.
ए तिथं नको बसू. उठ. काय देव तिथं.
बसत नाही मी बघतो आतमध्ये.
देव होते देव.
पण बघू पण नकोस.
हा का? आतमध्ये येत, वरती नाही.
बाय, आपण
व्हिडिओ बनवू.
बघू.
डायरेक्ट कडी खोलली,
गडीचा आवाज आला तिकडं.
डायरेक्ट खोलली, डायरेक्ट.
घाबरतात ना, घाबरतात ना.
डायरेक्ट नाही, माझा हे आला. मी असला घाबरू तुला घरात जाऊन परत येईल ना.
एवढा काय घाबरतो?
हा लॉक कर.
जावा पण आम्ही घेतो मना विरोधात पत्ता येते दानात.
एक नंबर तुझी कंबर.
शेकी.
चल शेकी शेकी.
शिकव मला, मला शिकव.
आई किती सुंदर.
तव्यावर शेकवायला जा.
याचा डोका घ्यायचा आणि त्याला तव्यावर शेकवायचा.
प्राची दिवस चपाती मला उठव मावशी. नाही उठ, चपाती उचल. मी बोलते मावशी
असं नाही बोल की मावशी मला उचल, असं नाही बोलली.
श्रवण, तू कॅमेराच ब्लॉक केलायस नेमका. हा.
मी आता बघ.
तिला ब्लॉग मध्ये यायला पाहिजे ना, म्हणून अं, तिने हे केलं.
हाँ
शब्बास.
ए अभी तो टेन मिनट बाकी बाकी है प्रैंक के लिए.
टेन मिनिट बाकी आहे.
बाकी है.
जेव्हा पण आम्ही गेला तो
ही श्रुती येडी आहे नुसती.
ए मिंगा, तू इकडे.
ही कुठे घेऊन जाऊ नका हिला.
या घरात कुठे घेऊन जायची सोय नाही.
हा स्वतःच बोललीस.
काय मी बोलली, आता स्टार्ट कर.
हा मग ते
जेव्हा बनाने
बघ, आणि यांना तर काही डोकंच नाही.
त्याला फक्त प्रिपेअर घालायचा आहे.
माग डाव थांब.
अरे खेळायचं आहे बोललो.
चला चला, एक गेम खेळूया.
काय?
चड्डी मॅन वरती आणि मला चड्डी मॅन.
हा, आपण एक गेम खेळायचं.
हा.
फळांची नावं असतात ना,
हा.
फळांचे नावच ना माहिती.
ती घ्यायची. ऐका, फ्रूट नेम्स. हा एक नाव बोलणार.
ओके ओके, फ्रुट्स नाही.
ए ऐका, ए,
मोठी मी आहे.
ए छोटी परी आहे.
मोठी तू असं काय नाही.
छोटी ए छोटी पिंका इथे आहे. चला.
माझ्यापासून इथून स्टार्ट करू.
हम्म, स्टार्ट.
अरे चले चले
हा, माझं नाव आंबा.
काय नाही.
म्हणजे आंबा आता
आता तू बोलायचं माझं नाव आंबा किंवा चिकू, जांभूळ बिंबूळ, काय तुला बोलायचं ते असं.
माझं नाव जांभूळ.
अरे मी बोलले ते पण बोलायचंय.
माझं नाव आंबा.
आंबा आणि जांभूळ असं दोन्ही जॉईन करून बोल.
हा.
हम्म.
आंबा आणि जांभूळ.
आंबा चिकू
हा.
ए
माझं नाव, मी मी याचं नाव घेऊ ना, जांभूल आणि
माझं पण असं.
सगळे असे.
हा काय, माझं नाव आंबा, जांभूळ आणि चिकू.
हा, पहिले
शिक्या बाय शंकराप्पा.
माझं नाव आंबा, जांभूळ, चिकू, फळ संपली, द्राक्ष.
माझा आंबा. तू काय बोललीस?
ए, सांगायचं नाहीये, सांगायचं नाही.
थांब थांब. आंबा, जांभूल, चिकू, द्राक्ष आणि बनाना. ए बरोबर आहे, बरोबर आहे. आता ब- ए बरोबर आहे. परत सांग.
आंबा, आंबा, जांभूळ, चिकू, द्राक्ष, बनाना,
बनाना.
केली.
केली, किवी, किवी.
Kiwi kiwi.
ए राम.
आंबा, जांभूळ, चिकू, द्राक्ष द्राक्ष केळी, किवी आणि माझं नाव पेरू. पेरू.
पाठांतर हा, फुल पाठांतर.
माझं नाव
माझं नाव घे.
जास्त लोक आहेत.
तिला काय एवढा हसायला आला?
डॉक्टर असतो.
राजाला दहा हजार.
हा, दहा हजार कर आणि राणीला नऊ हजार.
एकदम टापन टिपी पाहिजे.
फ्री फायर बंद कर, नाही तर मार खाशील.
आम्ही पण यायला ठेवून पप्पा आम्ही भडकून लक्ष.
अरे लास्टला डाव्यात आहे. हे बघ, तो मेलो.
मेलच ना आता, ठेव.
ना, अजून दोन डाव्यात. सो गाईस, फ्री फायर खेळायला या.
रात्री ना पासिंग पिलो गेम खेळायचा सगळ्यांनी.
खेळणार आहेत का सगळे?
मग सगळ्या मावशी वगैरे तयार
मी तेच हे बोलू लागले, नारळ पंढरपूर.
हो.
नाही नाही.
हे नाही, ते चुकीचं आहे.
केलंच प्राची?
अजून काय? चार झाले अजून.
मला जागा द्या बसायला. पिंका साईडला थोडी.
आपण सात जण आहोत.
ते काय काय कोणती कोणती गेलीस?
राजा राणी चोर पोलीस.
ते चार झाले ना. प्रधान टाक, वजीर टाक.
तिथं कुठं बसणार?
प्रधानमंत्री.
प्रधान, शिपाई, वजीर.
प्रधानला किती असतात?
हे, याला किती पगार आहे म्हणजे?
सहाशे.
सहाशे.
मी मी काहीच नाही.
दिसतोय काय?
प्रधान सहाशे.
नाही तुझा.
वजीर, वजीर ना.
ए, मध्ये उडव. म- मी पण दिसतो मधी मधी.
हो, सफलता
चपाती काय उडवलंय पोरीने.
परेशान हुई, परेशान हुई.
अहो, चिठी मी उघडायला मदत करू काय? हो भाई साहब.
मी काय मी कोण काय राणी राणी आहे, राणी.
मी बस लागला सांग, मी चिठ्ठी न बघता लागला ते नावात वजी नाही, मी शिपाई आहे.
श्रुती?
तीनशे रुपये. ए बाई, जरा नीट सांगत जा ना.
अरे सांगितलं ना, सहा सहा सहा.
परपट इकडे बघ.
पाचशे.
पाच आठ.
हा.
परीला दोन शून्य भेटले.
माशी, तू काल बोलली तिथलं कान असतात. आई जाम मच्छर राहतंय.
भिंतीला मच्छर असतो बोल आता.
हो हो, मी वजीर आहे. प्लीज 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 दीदी.
तो जाम त्रास देतो.
मी पोलीस आहे.
आणून पण काय नाही.
राजाचा
कोणते चोर होणार
थांब, थांब. ए, थांब.
ठेव ना जरा, थांब ना.
कॅल्क्युलेटर ओपन कर ना याच्यातला. एवढं टाइमपास करण्यापेक्षा.
अरे आपल्याला दोन दोन आयफोन आहे, अशी मी काय बोलू?
तू मला सांग, ते चोर.
थांब थांब इथं.
A few moments later.
अगं खाली पाय घ्या इकडं, पाय घ्या.
अ, पाय नाही दिसत, पाय नाही दिसत, अरे पाय नाही दिसत.
ओ भाऊजी, पाय केवढे लांब ठेवले, जवळ घ्या. ओ, पाय घ्या.
युट्यूब युट्यूब.
तिला काय झालंय?
ती पटपटी चालू झाले. मी नाही काढत आता, झालंय माझे फोटो. आता व्हिडिओ व्हिडिओ चालू केले.
ए, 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 हिचा बघ कोणाचा काय नाही.
आता आणि असं तर शॉर्ट हे करून टाकलं शॉर्ट शॉर्ट करून.
तरी पण.
ए शेवट असलं सगळं द्यायचं कुणाला बघितलं का?
काय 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 केलं त्याने?
बंद करा.
घेतलं तर पाहिलं नाही त्यातला.
ए,
फटफटी लागत हिची, आमची नाही लागायची.
नाही ना, आता आमच्याकडे आला. दादांबरोबर. ये इकडं.
नाही म्हणजे असंच पुढं.
पाय काय एवढे पाकवताय? ही कुठली स्टाईल आहे? हा.
डायरेक्ट पाय गुतलाय. हे, हे पाय करा.
मी टाकणार. हे बघ, यांनी बघ इथं काय राडाच घातलाय.
हे तू केक.
मग नको.
दम.
भाऊजी, माझ्या बरोबर नाही काढला तुम्ही.
चला, आता
तुम्ही मारा नको ना यार.
ये चल ना, ये ना आपण काय.
जा, या दीदीला
झाला तुमचा तुमचा झाला. ये. ये नको, ते
केकचा फोटो घ्या.
तुला मध्ये. ए, तुझं मी यार कोण नाही.
नाही काय ती.
आला काय? हिच्या अंगात नाटके आहेत, तिच्या. तिने आणायला पाहिजे
हा, तिने आणायला पाहिजे आता.
मग आधी सारखी हातात नाही का?
तुझं बंद केला ना मी तुरबीन.
ओ, या तुम्ही परत काम करायचं. असं नाही हा फोटो.
ये, ये, इथे ये.
अरे कपडा काढला पण.
मध्ये ये, मध्ये.
गरम झाला.
कुठे कॅमेरा कुठे?
फोटो पण काढतोय पण कॅमेरा बघता तुम्ही. तो
ए, हा फोटो काढ का हा?
फुल काढ, फुल काढ.
झोपला इकडे. झोपलाय आपला. हा.
हा झोपले का?
मान सरळ कर. अ, तुम्ही केक खाल्ला?
केक खाल्लात?
हो, केक खाल्लात का?
बघत होता ना, तिथं समोर बघत होता.
मामा.
आता कोणाचा फोटो राहिला का अजून?
बाई, शंभर केक खातोस की मस्करी करतोय?
आता हे- आता एकच फोटो राहिलाय फक्त मनीषा नवऱ्याचा. तो आता तिथे घ्यायला जायला लागेल, वापेकरला जायला लागेल घ्यायला.
कोण?
आपण जायचं बापेकरला, चला आत्ता जाऊ, चला.
फोटो देणार काय तिथे जाऊन पण? ते पण माहिती गेलं तर.
आता गेलं तर सारवाला उभा करा आणि फोटो काढा, किती काढायचे तेवढे.
पण तू
झाड आहेत का तिथं अशी? काल तुम्ही गेला होतात ना?
आम्ही अर्ध तुमच्यासारखीच आहे तुझी केस.
हे बघ, वाव मोगरा. हम्म हे बघ, इथे पण आहेत. हे बघ श्रुती, काढ ना एक.
दीदी काढ.
हा मोगरा आहे का?
अनंताचं फुल येतो.
आनंदाचा नाही, मोगराचा.
हे बाई, इथे किती आहे बाई?
कोळ्या बघ किती आहेत. हळू.
याची अशी आबा आबा आनंदाचा दीदी.
हा बघ, हा आहे अनंताचा.
काढायला हात नाही लागायला.
उचल ते काढ ना.
नको काढू, कशाला पाहिजे तुम्हाला, राहू दे.
चल करायला.
हा बा, असं देतो.
तुझं काय बॅक कॅमेरा हे झालं का?
मी पण दिसली पाहिजे, नुसतंच पुढचं काय घेऊ.
मी पुढचा बघतो. असं नसं माझा उपयोग येत जाऊन.
<laughs>
मामाचं गाव कधी फिरलोच नाही ना दीदी आपण.
का आलो होतो कितीतरी वेळा इथं.
तू बोलत नाही का आता? तू कधी बोलते?
हे बघ यश,
काय?
बकऱ्या बांधल्यात.
अरे जा. आईने आमचं मटण केलंय.
अननस कुठे? अननस अननस बघ पिंका.
नाही पाण्यात चाललंय.
आता बंद आहे.
अ, इकडं सर.
तिकडे आहे काय?
हा, इकडं.
अरे हा मंदिर आहे ना, वरती जायचंय.
हो, ओके, ओके.
कोण आवाज देत आहे का?
कोण नाही, कोण नाही. आपण म्हणजे एवढीच आहे मावशी मावशीची पोरं कोण नाही.
भांडणं झाली, भांडणं झाली, चला चला. आता कोणतं मंदिर आहे?
ही आमची आमची काय वल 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 वल, पण त्याला पाणीच हा या- हा आमचा वल आणि हा पडगुल्यांचा गटार.
काय? नाही, हा आमचा वल. हम्म.
जो टार टार आलाय.
ए, इकडे चाला, तिकडे कशाला?
इकडून पण जाऊ.
ओके ओके, सगळीकडनं जाऊ.
गावाली आहे, काय बोलू शकत नाही.
गाव बाजूला लांबून दर्शन दर्शन.
का
अरे इकडे जिम होती पहिले इथं, नाव टाटा होती.
काढली रे? मी पण बघितली होती, होती आधी.
चला इकडे वाटण्याचा प्रकार जास्त आहे, चला.
पक्का गाणे डायरेक्ट. काय बोलशील दोन शब्द?
काय नाही बोलणार. आमच्या बकऱ्या बघा.
दोन शब्द संपले, काय नाही बस.
काय नाही.
ह्या आमच्या बकऱ्या बघा. हा घर बघ
कुडाचा
कुडाचा
बकऱ्यांना लाकडाचा कुडाचा घर आहे का मातीचा घर आहे?
बघ,
लगेच कुडाचा.
तोच ना मग मातीचा कुडाचा.
कुडाचा वेगळा असतो, काटे असतात त्या
हा मग तेच झालं.
अरे तो गावाला राहतो, त्याला माहिती आहे.
आणि वरना शेण थापतात.
अरे तू गाववाला आहेस का मी गावाला राहते?
अरे वीर दाखव, वीर दाखव इकडं.
कुठे? थांबा आपण बघू विहिरीत किती पाणी आहे. लांब राव कोणी तो. बापरे पूर्ण भरले बा. ए यश पुढे जाऊ नको, कानपट जोडीन.
ओ किती पाणी आहे.
ए चल चल.
ह्याच्या उडी मारणार आता.
असं असं पोरांना भेटले तर बघा.
ताई बोलली चल.
ताई आता मोठी दिसेल आपल्या.
हम्म.
बा आपण करवंद पण काढले नाही तर.
इकडं
हयात इकडं
आयात लगेच काय आयात
हयात. काल आम्ही बघितली ना रे, ह्याच्या किती टोपला वर आणलेली तिने.
होते होते इथे
असं इकडे.
वरती आला होतात काल तुम्ही?
नाही आलो.
सुधाकर पाणी. एकवीरा प्रसन्न कॅन्ड ए बरं चप्पल भारीच.
आई एकवीरा प्रसन्न कॅडमी रायात वाफेकर.
तर आलू बिलू नाही ना इथं?
कृष्णेश्वर शिवमंदिर. मामाच्या गावाचं नाव बघा, पडघवली. पडघवली. यश घे.
खेकडा पैशान
कुठं?
यश तब तब हा बघ छायला खेकडा.
तुला कुठं दिसतोय?
अरे इथे गेला बघ दगडीच्या खाली.
दर्शन दगड काढता, जा दगड काढता.
मासे आहेत तिथे, ते काय मासे फिरतायत.
चतुर आलाय बा. झाला का त्या वलांट आला आणि
चला माझा वास बिस आला पटकन, तर चला पटकन.
मेला बा.
लगेच नाही आला, त्याला त्याला वास पण नसतं लागला दगडीचा.
लगेच मिळाला.
हो.
मग काय, I like you.
हो असू दे, you like a boot.
का रे तिला गाणं बोललास तरी अडवतोस.
केशिया.
तिला सगळे गाणे बोल, एक पण गाणं नको सोडू. अख्खे वर्ल्ड मध्ये जेवढे गाणे सगळे बोल, एकटीच बोल.
तू काय
अरे बोल बोल. अरे तू पण बोल, तू पण बोल.
ये मला नाही बोलायचं, मरू दे तिकडे.
नाही बोल. आता हा सिंगर, तू पण बोल. ओ गाडी घ्या,
आणि चला
मडसडी झाली त्या गाडी.
डायरेक्ट परलीला.
वेट टू ठरली आणि आपलं गुरली मग गुरली.
हम्म, वेट.
हे माझ्या गाडी घेऊन चला ना.
कुणाला चालवता येते? ऍक्टिव्ह असते तर गेलो असतो. ऍक्टिव्ह असते तर ठेवलीच नसती आपण.
त्या त्या विनामाची गाडी जाम नेऊन ठेवली.
कुणाची?
विनामाची आम्ही गेलो, आलेलो ना एक दिवस आला होता तेव्हा गेलो आम्ही दोघं जण.
हा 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 का?
हा
दुकानात जाशील हो, दुकानात दुकानदार घाबरल.
काय?
हा.
ए बाय, भाऊजींचा नंबर आहे का ग? काय करते सांग ना मला पण.
कुठल्या भाजींचा?
हम्म.
हा आमच्याकडे असेल प्रफुल्ल भाजींचा ना, हा आपला नंबर.
आता आम्ही आलोय शंकराच्या मंदिरात.
बोला काय?